अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही.
अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप, नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा the growing tree play and pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
फेडरेशन ऑफ मोटरस्पोर्ट्स इंडिया यांच्या मान्यतेने इंडियन नॅशनल रॅली चॅम्पियनशिपची दुसरी फेरी Nashik ला होत आहे. विसा कार रॅलीच्या वतीने एकतीस मे ते दोन जून दरम्यान रॅली ऑफ महाराष्ट्राचे आयोजन Nashik मध्ये करण्यात आले आहे. विसाच्या या कार रॅलीच्या आयोजनाला Nashik मध्ये आठ वर्षानंतर मान मिळाला आहे. या रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात आली असून त्र्यंबकेश्वर भागातील मोरचुंडी, निळमाती, घोडी पाडा, पाशेरा, करोली, हिरवेपाडा, मोखाडा यासारख्या ग्रामीण भागातील अवघड वळणदार रस्त्यांची या रॅलीसाठी निवड करण्यात आली असून या रॅलीमुळे दुर्गम भागातील लोकांना राष्ट्रीय पातळीवरचा थरारक कार रॅली बघायला मिळणार आहे. या रॅलीचे आयोजक आणि संयोजकांनी तसेच विसाचे सीओसी अश्विन पंडित यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
रॅली ऑफ महाराष्ट्र दोन हजार चोवीस आता एकतीस मे, एक जून आणि दोन जून या दिवशी होईल. अ, हा थरारक अनुभव बघण्याकरता क्रेप काउंटीमध्ये एकतीस मेला खूप छान सुपर स्पेशल स्टेज आहे आणि एक आणि दोन जून रोजी अ, ही रॅली अ, जव्हार, त्र्यंबकेश्वर जव्हार रोडच्या तीन वेगळ्या भागांमध्ये डिवाइडली आहे. एक आहे बोंबिलटेक ते तोरणगण, दुसरं आहे अ, निळमाती ते अ, मोखाडा आणि तिसरं आहे पोशेरा ते मोरचुंडी. ह्या तीन स्टेजेस बघायला खूप छान अनुभव लोकांना मिळेल आणि हा नॅशनल लेवलचा इव्हेंट Nashik मध्ये आल्यामुळे अ, Nashik चा एक वेगळा प्लॅटफॉर्म आपला तयार होईल. अ, तर रॅली ऑफ महाराष्ट्र बघायला नक्की या.
यावेळी या पत्रकार परिषदेत प्रेम काशीनाथ, तेजस चव्हाण, शांती पहाडे, प्राध्यापक साहेबराव बागड यांसह संयोजक आणि सहप्रायोजक उपस्थित होते.